तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आता सर्वांना आतुरता असते की आपला विठ्ठलाचा तेजा आणि आपला सर्वांचा लाडका बकासुर नक्की कोणत्या मैदानात दिसेल आणि ते पण आता कुठल्या मैदानामध्ये पाहणार आहे, त्या मैदानामध्ये दोघांचं पण टॉपचंच नियोजन असणार आहे. मित्रांनो, मात्र माहितीच आपल्या बकासूरचा पण पराभव झाला. आत्ता येणाऱ्या मित्रांनो नक्की कुठल्या मैदानात पळेल तेच आपण सांगणार आहे. तर युवा नेते हिम्मतदादा देशमुख मित्रांनो यांच्या वाढदिवसानिमित्त एक मैदान होत आहे येणाऱ्या तीस तारखेला. तिथं आपल्याला विठ्ठल नानांचा तेजा टॉपच्याच नियोजनात दिसणार आहे आपल्याला. आणि आपला बकासुर दशमिंद केसरी बकासुर त्याची पण मित्रांनो हार झाली ती तुम्हाला माहितीच मैदानामध्ये, तर ती पण आता या मैदानामध्ये टॉपच्याच नियोजनामध्ये दिसणार आहे. त्यामुळे आता हे दोन्ही पण नंदी मित्रांनो शंभर टक्के येणाऱ्या तीस तारखेला आपल्याला पायतानी दिसणार आहे. ते पण टॉपचंच नियोजन असणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपला विठ्ठलाचा तेजा पेडगाव मैदानामध्ये दोन नंबरची मानकरी झाली ती, म्हणजे तेजा आपला दोन नंबरचा मित्रांनो मानकरी झालता. आणि तेच मित्रांनो आता आपल्याला येणाऱ्या तीस तारखेला असं हिम युवा नेते हिम्मतदादा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त मैदान पार पाडणार आहे. त्या मैदानामध्ये आपल्याला हे दोन म्हणजे तेजा आणि बकासुर पळताना दिसणार आहे. पण बकासूरचा मित्रांनो पायरा वेगळा असणार आहे आणि तेजाचा पायरा वेगळा असणार आहे. त्यामुळे आपल्याला ही दोन टॉपची जोडी मित्रांनो ह्या मैदानामध्ये दाखल होणार आहे आणि पळणार आहे. तर तुम्हाला तर मित्रांनो आपला तेजाचा पण पायरा वेगळा असणार आहे आणि बकासूरचा पायरा वेगळा असणार आहे. तर ह्या दोन्ही पण आनंदींचे टॉपचेच पैरे असणार आहेत, कारण की आता आपल्या बकासूरचा पराभव होतो त्याच्यामुळे आता आपल्याला टॉपचंच नियोजनात ह्या दोन्ही पण नंदी दिसणार आहेत. तर शंभर टक्के मित्रांनो आपला तेजा विठ्ठलांचा तेजा आणि मोहिल शेठ आणि मामा यांचा बकासूर ह्या मैदानामध्ये दाखल होणार आहे. तर प्रथम क्रमांकाचं बक्षीस आहे एक लाख, तृतीय क्रमांकाचं एकाहत्तर एकावन्न. तर मित्रांनो अशीच चांगली चांगली बक्षिसं पण आहेत ह्या मैदानामध्ये. त्यामुळे आपला बकासूर आणि तेजा पण या मैदानामध्ये दाखल होणार आहेत. तर चला मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा मात्र विसरू नका, कारण की अशाच नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करत असतो. चला.